जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वृक्षमित्र तानाजी भोर यांच्या वतीने देवळालीमध्ये वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन. वृक्षारोपणानंतर त्यांची नवजात बालकाप्रमाणे काळजी घ्यावी, कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांचे प्रतिपादन. देवळालीतील एस टी पी प्लॅन्टजवळ वृक्षारोपण. गेल्या काही वर्षांपासून जागतिक तापमानात सातत्याने वाढ होत आहे. त्यासाठी पर्यावरणाचे ढासळलेले संतुलन कारणीभूत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात वृक्षारोपण करणे गरजेचे आहे. वृक्ष लागवड केल्यानंतर त्याची नवजात बालकाप्रमाणे काळजी घेणे अत्यंत गरजेचे असल्याचे प्रतिपादन देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी केले. भारतीय जनता पक्षाच्या पर्यावरण आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र शासनाच्या वनश्री पुरस्कार प्राप्त वृक्षमित्र तानाजी भोर व कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सहकार्याने येथील मलनिस्सारण केंद्रासमोर असलेल्या मोकळ्या जागेमध्ये वड, पिंपळ, कडुनिंब, शिसम, मोहगनी अशा सुमारे पंचवीस देशी वृक्षांची लागवड कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी छावणी परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल हेमंत दांडेकर, भाजपा भगूर शहराध्यक्ष प्रसाद अडके, उद्योग आघाडीचे पंकज शेलार, मनसे शहराध्यक्ष संदीप चौधरी, मयूर शेटे, भगूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक चेतन बागडे, जितेंद्र पावशे, नामदेव सूर्यवंशी, अनिकेत भोर, प्रशांत वराडे, मनोज गायकवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश गोविंद तर आभार प्रदर्शन मंगेश परदेशी यांनी केले. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, भगूर.